डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या स्मृतिदिनानिमित्त सोलापूर येथील डॉक्टर वैशंपायन मेडिकल कॉलेजच्या आरोग्य निरीक्षक व मुख्य प्रशासन अधिकारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिनाच्या निमित्ताने होणारे कार्यक्रम न करता आपण ओरिजिनल जातीयवादी आहोत हे सिद्ध केले. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह देशातील सर्वच राष्ट्रीय महापुरुषांचे जयंती आणि पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम घेणे गरजेचे आहे. त्यामुळे राष्ट्रपुरुषांच्या कार्याची प्रेरणा आणि त्यांनी केलेल्या कार्याची ओळख सर्व लोकांना होते. तसेच त्यांच्या कार्याची आवड निर्माण व्हावी अशी भावना प्रशासन आणि सरकारची असते. त्यामुळे सर्वत्र जयंती पुण्यतिथीचे कार्यक्रम होतात. पण सोलापूर येथील डॉक्टर वैशंपायन मेडिकल कॉलेजमध्ये देखील हा कार्यक्रम घेणे गरजेचे असताना संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी टाळाटाळ केली, ती जातीयवादी विचारातून केली आहे. या घटनेचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करत जातीयवादी अधिकाऱ्यांवर सोलापूर पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी घटनेची चौकशी करून ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, अन्यथा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने या प्रश्नावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र सरचिटणीस सुबोध वाघमोडे, राजाभाऊ कदम, शहराध्यक्ष उमेश सुरते यांनी पत्रकाद्वारे दिली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.